उद्या पहिला श्रावण सोमवार आहे आणि उद्याची शिवामूठ आहे तांदळाची. तर उद्या पहिल्या श्रावण सोमवारी एकवीस तांदळांचा तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. लक्ष्मी प्राप्ती होऊन तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी अगदी भरभरून नांदेल. बघा, आपल्या रोजच्या बिझी शेड्यूलमधून तुम्हाला थोडा वेळ काढून या श्रावणामध्ये प्रत्येक सोमवारी शिवामूठ अर्पण करा. शिवामूठ अर्पण करण्याचे खूप फायदे आहे. मी आत्ता जो शिवामूठ कशी अर्पण करायची तो व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि यावेळेस श्रावणामध्ये पाच सोमवार येणार आहेत, तर प्रत्येक सोमवारी तुम्हाला शिवाचे पूजन करायचे आहे, शिवलिंगाची पूजा करायची आहे, शिवामूठ अर्पण करायची आहे. आता शिवामूठ शक्यतो जवळपास शिवमंदिर असेल तर तिथे जाऊन अर्पण करा, पण काही कारणाने तुमच्या इथे शिवमंदिर नाही आहे किंवा काही कारणाने जाता येत नसेल तर घरीसुद्धा शिवलिंगावर आपल्याला शिवामूठ तुम्ही अर्पण करू शकता. त्याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे की मंदिरात पण किंवा घरी तुम्ही शिवामूठ कशी अर्पण करायची, त्याची लिंक, त्या व्हिडिओची लिंक मी वाटलंच तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि जर तुमच्या घरामध्ये शिवलिंग नसेल तर, तर तुम्ही या श्रावणामध्ये कोणत्याही दिवशी किंवा सोमवारी तुम्ही स्थापित करा. जवळपास कुठे मिळालं अतिउत्तम, नाही मिळालं तर मी स्क्रीनवर नंबर देते. आणि तरी पण तुम्हाला आत्ता शिवलिंग घेणं जमत नाहीये तर तुम्ही मातीचं किंवा वाळूचं शिवलिंग बनवून सांगितल्याप्रमाणे शिवामूठ अर्पण करू शकता. कळालं? आता बघा, शिवामूठ जी आहे तर ती आपल्याला अर्पण करायची आहे. पहिल्या सोमवारी तांदळांची शिवामूठ आहे. तांदूळ जे आहे तर ते तुम्हाला अख्खे घ्यायचे, तुटलेले वगैरे असे तांदूळ जे आहे तर ते घेऊ नका. आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी तुम्हाला हा अतिशय प्रभावी उपाय आहे. अगदी एक ते दोन मिनटं तुम्हाला या उपायासाठी उपायासाठी लागणार आहे. दिवसभरात कधीही करा. ताई सकाळी लवकर ऑफिसला जावं लागतं किंवा रात्री उशीर होतो, तुम्ही सकाळी करा, दु दुपारी करा, संध्याकाळी करा, चालेल, पण हा उपाय करा, अतिशय महत्त्वाचा आहे. आणि शिवलिंगावर अभिषेक तर करायचाच आहे. सकाळी देवपूजा झाल्यानंतर, अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता कसं करायचं आहे बघा, तुम्हाला एकवीस तांदळांचे दाणे घ्यायचे अख्खे, ठीक आहे, तुटलेले वगैरे घेऊ नका, हळद कुंकू लावलेले दाणे घेऊ नका, कारण कधी पण शिवलिंगावर आपण पांढरे तांदूळ वाहतो, हळद कुंकू लावलेले अक्षता ज्या आहेत तर त्या वाहत नाही. उजव्या हातामध्ये तुम्हाला एकवीस तांदळांचे दाणे घ्यायचे आहे आणि त्या ते हातामध्ये घेऊन तुम्हाला सोळा वेळेस कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. मी तुम्हाला कमलात्मक मंत्र पण देते, तर हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, जमल्यास मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते. एकवीस तांदळांचे दाणे हातामध्ये घेऊन देवाऱ्यासमोर बसून तुम्हाला सोळा वेळेस कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून त्या अक्षता ज्या आहे, ते तांदूळ जे आहे शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. अशी ही अगदी सोपी सेवा आहे, पण बघा कमलात्मक मंत्र अतिशय प्रभावी आहे. आणि पहिली शिवामूठ ही तांदळांची आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती की तांदूळ हे प्रत्येक पूजेमध्ये वापरले जातात, तांदळांना पण तितकंच महत्त्व आहे. त्याच्यामुळे न विसरता न चुकता सांगितल्याप्रमाणे तुम्ही हा उपाय करा. तुमच्या घरामध्ये ज्या पण काही आर्थिक, शारीरिक, मानसिक अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी खूप फायदा होईल. तर बघा, हा अतिशय सोपा उपाय मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.